रामकृष्ण हरी. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला. भक्ती भावाने एकरूप झाला, भक्ती भावाने एकरूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. मने मुक्ताबाई चमत्कार झाला, मने मुक्ताबाई चमत्कार झाला. समाधी घेताना हात थर थरला, समाधी घेताना हात थर थरला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. एक जनार्दनी इंद्रायणी आठवा, एक जनार्दनी इंद्रायणी आठवा. उजाळून निघाले आळंदी हे गाव, उजाळून निघाले आळंदी हे गाव. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. रामकृष्ण हरी.